निरोप समारंभ होता आणि या समारंभामध्ये गाणं म्हणणं एका तहसीलदाराला भोवलेलं आहे. विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांमध्ये तहसीलदाराला तात्काळ निलंबित करण्यात आलेलं आहे. शिस्तभंगाची कारवाई या तहसीलदारावर करण्यात आली आहे. तहसीलदार प्रशांत थोरात यांची नांदेडहून लातूरमध्ये बदली करण्यात आलेली आहे. त्यानिमित्तानं उमरी इथे तहसील कार्यालयामध्ये निरोप समारंभाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यावेळी उमरीच्या तहसीलदारांनी शासकीय खुर्चीमध्ये गाणं गायलं, त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्यांच्या या कृतीमुळे शासनाची प्रतिमा मलिन झालेली आहे असा अहवाल जिल्हाधिकारी नांदेड यांनी सादर केलेला आहे. शिस्तभंगाचा ठपका ठेवत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे.
आणि तहसीलदारची खुर्ची ही मॅजिस्ट्रेट खुर्ची आहे, दंडाधिकारी खुर्ची आहे, क्वाशी ज्युडिशियल खुर्ची आहे. त्या खुर्चीवर बसून समोर आपले तहसील कार्यालयातले लोक त्या ठिकाणी घेऊन गाणे म्हणतो आहे. आता असे पद्धतीने एकीकडे जनतेचे कामं पेंडिंग पडलेले आहे, हजारो केसेस पेंडिंग पडलेले आहे, त्याच्याकरता वेळ नाही आहे. पण तहसीलदारच्या खुर्चीवर बसून त्या ठिकाणी या पद्धतीची मौज मजा करण्याकरता त्यांना वेळ आहे आणि म्हणून त्यांना सस्पेंड केलेला आहे, निलंबित केलं आहे. आणि या प्रकारच्या बाबी महसूल खातं खपवून घेणार नाही. या प्रकारचे आमचे प्रशासनिक अधिकारी वागत असतील तर त्यांना त्या ठिकाणी घरी पाठवलंच पाहिजे. ही कारवाई मी आणि एस सी एस आमचे विकास खारगे यांनी संभाजीनगर विभागीय आयुक्ताकडे केलेली आहे.
Zee चोवीस तास.